सुरेश, तिन्ही हात गाडीत जाऊन आणि मोठा हात घेऊन इथं थांबायचा. व्यवस्थित प्रत्येक पिशवीत भरून घेऊन जा. रथात रथात जाऊन ठेवायचा मोठ्या हातात.
आपण या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित झालेला आहात. आपला सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. प्रचंड उन्हाची या ठिकाणी राहत असताना सुद्धा आपण सर्वजण मोठ्या संख्येनं छत्रपतीच्या वरती, या गादीवरती, राजेच्या वरती असणारं प्रेम आपण अतिशय चांगल्या प्रकारे दाखवण्याचं काम मनापासून करत आहात. यामध्ये वयोवृद्ध आजोबा सुद्धा काही या ठिकाणी आले आहेत. छत्रपतींना या ठिकाणी आपण सर्वजणांनी अर्ज भरत असताना आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार बनण्यासाठी संपूर्ण देशाचं, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष त्या मतदार बाळासाहेबांनी राष्ट्रीय कार्यकर्त्यांना विनंती, आपण सर्वांनी कृपया पुढे येते. रथाच्या पाठीमागे असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती, आपण सर्वांनी कृपया पुढे येतोय. रथाच्या पाठीमागे असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती, आपण सर्वांनी पुढे येते, पुढे येते. रथाच्या पाठीमागे असणाऱ्या याचे या ठिकाणी आगमन झाले. महायुतीचे उमेदवार म्हणून ऐतिहासिक राजधानी सातारा नगरीमध्ये तसेच रमेशजी पाटील साहेब हे या ठिकाणी आलेले आहेत. रमेश पाटील साहेब महायुतीला उत्साहामध्ये सामील होणार आहे. वास्तविक पाहता हा संपूर्ण कार्यक्रमाचे संपूर्ण ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी संपूर्ण राजधानी सातारा नगरीमध्ये, ऐतिहासिक राजधानी सातारा नगरीमध्ये उत्साहामध्ये हा संपूर्ण हा संपूर्ण मतदार आज या ठिकाणी सुभाष छत्रपती उदयनराजे भोसले महाराज यांचा उमेदवारी अर्ज दाखल करत असताना
रणशिंग फुटलेला आहे. माननीय डॉक्टर बाबासाहेबांनी.
विजय असो. एकूण सर्व मतदारसंघातून आलेले सर्वसामान्य कार्यकर्ते, सर्वच कार्यकर्त्यांचं स्वागत आहे, सर्व मान्यवरांचं अभिनंदन आहे.
चेक कर. Hello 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 check hello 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 check hello. Eknath Shinde या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपण पाहतोय शिवतीर्थावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस दाखल झालेले आहेत आणि शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आता छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी जात आहेत. या शिवतीर्थावर लाखोचा जनसमुदाय या ठिकाणी पूर्णतः उसळलेला आहे. उदयनराजे यांच्या समर्थनार्थ शिवतीर्थावर या ठिकाणी लाखोचा जनसमुदाय उसळलेला असल्याचं चित्र आपण थेट पाहतोय. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करतायत. उदयनराजे या ठिकाणी उतरलेले आहेत आणि एकनाथ शिंदे आपण पाहतोय. अजित पवार उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. एकंदरीत या मोठ्या शक्ती प्रदर्शनाचं संपूर्ण या ठिकाणी आपण हे लाईव्ह दृश्य लोकशाही मराठीवर पाहतोय. एकंदरीतच आपण इथे दृश्य उदयनराजे भोसले यांच्या समर्थनार्थ आज अर्ज दाखल करण्यासाठी आलेले राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, अजित पवार या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
थोड्याच वेळात जिल्हाधिकारी कार्यालयावर उपमुख्यमंत्री आणि उदयनराजे भोसले अर्ज दाखल करण्यासाठी जातील. कॅमेरामन जुबेरसह इम्तियाज मुजावर, लोकशाही मराठी, सातारा.
जनसमुदाय लोटला होता, यावरून जनतेने ठरवलंय यावेळेस उदयनराजेंना प्रचंड मताधिक्याने विजयी करायचं आणि नरेंद्र मोदीजींना तिसऱ्यांदा या सातारकरांनी केलेला आहे. त्यामुळे संपूर्णपणे प्रचंड मताधिक्याने उदयनराजे निवडून.
साहेब, साहेब, शरद पवारांनी मोठ्या प्रमाणात सभा या सातारा लोकसभा मतदारसंघासाठी घेतल्या. उदयनराजेंनी हे बोलून सुद्धा दाखवलंय. काय वाटतं काय?
अरे बाबा, सभा घ्यायचा अधिकार प्रत्येकाला आहे. आमच्याकडे चार आमदार महायुतीचे आहेत आणि दोन ज्या विधानसभा आहेत त्याच्यामध्ये महायुती प्रचंड ताकदीची आहे. त्यामुळे पूर्णपणे यावेळेस उदयनराजे प्रचंड मताधिक्याने विजयी होतील. आजचा ट्रेलर आपण बघितलेला आहे. पिक्चर मतदार मतदानाच्या दिवशी बघा.
आहे, प्रचंड मतदान होणार आहे आणि निश्चितपणे मोदीजींच्या चारसो पार मध्ये छत्रपती उदयन महाराज साताऱ्यातून असतील.